अपडेट इंडी आहे हर खबर सच्चाई राळेगाव मेठीखेडा रोडवर ओबेराय कन्स्ट्रक्शनचे निष्कृष्ट काम नागरिकांच्या जीविताला धोका कळप ओबेराय कन्स्ट्रक्शन कंपनीकडून सुरू असलेले ग्रामीण राष्ट्रीय महामार्गाचे काम सध्या नागरिकांच्या जीवावर बेतण्याची शक्यता निर्माण झाली आहे या कामात सुरक्षेचे प्राथमिक नियमही पाळले जात नसून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे काम सुरू असलेल्या ठिकाणी रस्त्यावर गिट्टी व गोटे विखुरले गेले असून ते मोठ्या वाहनांच्या टायरने उसळून लहान वाहनांवर आदळण्याचा मोठा धोका आहे परिणामी लहान गाड्या व दुचाकीस्वार जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत पुलांचे काम धोकादायक पद्धतीने सुरू रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठ्या पुलांचे काम सुरू आहे मात्र त्या ठिकाणी आवश्यक पाण्याचा वापर होताना दिसत नाही त्यामुळे पुलांच्या मजबूतीवर आणि टिकाऊपणावर शंका व्यक्त होत आहे भविष्यात या कामांमुळे दुर्घटना घडण्याची भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे संध्याकाळच्या वेळेस वाहन चालकांना एक रस्ता खोदलेला असून त्या ठिकाणी कोणतीही साईडपट्टी रेडियम सिग्नल किंवा चेतावणी फलक लावलेले नाहीत अंधारात हे खडणे किंवा अर्धवट काम नागरिकांच्या धोका ठरत आहे मोठ्या ठिकाणी कुठलाही प्रकाश व्यवस्था वा सिग्नल नसल्यामुळे अपघात घडण्याच्या दाट शक्यता प्रचंड वाढल्या आहेत धुळीचा त्रास आणि गाड्यांचा सुसाट वेग ओबेराय कन्स्ट्रक्शनच्या ट्रक आणि गाड्या अत्यंत वेगाने धावत असून त्या रस्त्यावर धूळ उडवत आहेत पाण्याचा योग्य चिडकाव न झाल्यामुळे धुळीचे मोठे लोट हवेत पसरतात ज्यामुळे लहान वाहनधारकांचे दृष्टिक्षेप मर्यादित होतो आणि अपघात घडण्याचा धोका वाढतो स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की कामाच्या ठिकाणी योग्य ती सुरक्षा यंत्रणा त्वरित लावण्यात यावी रस्त्यांवर रेडियम सिग्नल साईड पट्ट्या चेतावणी फलक व पाण्याचा नियमित वापर होणे अत्यावश्यक आहे अन्यथा भविष्यात एखादी मोठी दुर्घटना घडल्यास याची जबाबदारी प्रशासन व कन्स्ट्रक्शन कंपनीवरच राहील कळप तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण